एसटी कर्मचाऱ्यांचं दुसऱ्या दिवशीही आंदोलन. पगारवाढ मिळेपर्यंत कर्मचारी आंदोलनावर ठाम. सरकार खासगी चालक पाचारण करण्याच्या तयारीत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एसटी संघटनांशी बोलणार. बुधवारच्या बैठकीत तोडगा निघणार का याकडे लक्ष. एसटी कर्मचाऱ्यांचा संप बेकायदेशीर. औद्योगिक न्यायालयाने ठरवला संप बेकायदेशीर. पुण्यात बुधवारी काँग्रेसची महत्त्वाची बैठक. पश्चिम महाराष्ट्रातील जागांबाबत करणार मंथन. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा बुधवारी नांदेड दौरा. राष्ट्रपतींच्या हस्ते होणार विश्वशांती बुद्ध विहाराचे लोकार्पण. मुख्यमंत्री शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. आदित्य बुधवारी मराठवाडा दौऱ्यावर. मराठवाड्यातील पूरस्थितीची करणार पाहणी. आदित्य साधणार शेतकऱ्यांशी संवाद.